नमस्कार, आज आपण मराठी व्याकरण अभ्यासणार आहोत. आपण बघत आहोत शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीतील क्रियाविशेषण अव्यय व क्रियाविशेषणाचे प्रकार आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया क्रियाविशेषण अव्यय. क्रियेविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. यावरील उदाहरण बघूया. उदाहरणार्थ आज, काल, कधी कधी, सर्वदा, वारंवार, तिकडे, मागून, भरभर, पटकन, थोडा, अगदी, सकाळी इत्यादी ही क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणं आहेत. क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार व उपप्रकार सर्व आपण सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. बघूयात क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार. अ अर्थावरून क्रियाविशेषण अव्यय, त्याचा प्रकार बघूया. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, त्याचे तीन उपप्रकार आहेत कालवाचकचे: कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय, सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय व आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. अर्थावरून पडणारा दुसरा प्रकार बघूया, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्याचे उपप्रकार आहेत स्थितीदर्शक क्रियाविशेषण अव्यय, गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. हे दोन उपप्रकार स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे आहेत. तिसरा प्रकार बघूया, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्याचे उपप्रकार आहेत प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय, अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय, निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय. चौथा प्रकार संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. पाचवा प्रकार प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय व सहावा प्रकार निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. हे सहा प्रकार अर्थावरून क्रियाविशेषणाचे आहेत. स्वरूपावरून क्रियाविशेषण अव्ययाचे पडणारे प्रकार बघूया. नंबर एक सिद्ध क्रियाविशेषण अव्यय, नंबर दोन साधित क्रियाविशेषण अव्यय व नंबर तीन सामासिक क्रियाविशेषण अव्यय. हे तीन प्रकार स्वरूपावरून क्रियाविशेषण अव्ययाची पडतात. क्रियाविशेषण अव्ययाचा पहिला मुख्य प्रकार अर्थावरून क्रियाविशेषण अव्यय. त्याचा पहिला प्रकार कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक क्रियाविशेषणाचा पहिला उपप्रकार कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय. कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय बघूया. वाक्यातील क्रिया केव्हा घडली हे दर्शवणाऱ्या अविकारी शब्दांना कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरण बघूया. गणेश काल शाळेत गेला होता. मयुरी उद्या पुण्याला जाणार आहे. पूर्वी खूप पाऊस पडायचा. वरील तीनही उदाहरणामध्ये काल, उद्या, पूर्वी हे शब्द वाक्यात क्रिया केव्हा घडली हे दर्शवतात. अशा शब्दांना कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात.
कालदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची अजून उदाहरणं अभ्यासूया. काल, उद्या, परवा, पूर्वी, आज, आधी, आता, तूर्त, हल्ली, सध्या, केव्हा, जेव्हा, मागे, रात्री, दिवसा इत्यादी ही सर्व कालदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणे आहेत. कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा प्रकार बघूया, सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय बघूया. वाक्यातील क्रियेचे सातत्य दाखविणाऱ्या शब्दांना सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. याच्यावरील उदाहरणं बघूया. सदा, सर्वदा, नेहमी, नित्य, दिवसभर, आजकाल, अद्याप इत्यादी ही सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणे आहेत. सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची आणखी काही उदाहरणं अभ्यासूया. देवाचे नित्य स्मरण करावे. आमच्या गावात नेहमी क्रीडा स्पर्धा होतात. गणेशला धावण्याच्या स्पर्धेत अद्याप यश मिळवता आलेले नाही. नित्य, नेहमी, अद्याप हे शब्द वाक्यातील क्रियेचे सातत्य दर्शवतात, म्हणून यांना सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा तिसरा प्रकार बघूया, आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय बघूया. वाक्यात घटनेची पुनरावृत्ती दर्शविणाऱ्या अविकारी शब्दांना आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. याच्यावरील काही उदाहरणं बघूया. वारंवार, पुन्हा पुन्हा, दररोज ही आवृत्तीदर्शक क्रियाविशेषणाची काही उदाहरणं आहेत. ही शब्द घटनेची पुनरावृत्ती दर्शवतात. यावरील आणखी काही उदाहरणे अभ्यासूया. मी दररोज वर्तमानपत्र वाचतो. पुढील उदाहरण बघा. आई क्षणोक्षणी देवाची प्रार्थना करीत होती. पुढील उदाहरण बघा. गणेश पुन्हा पुन्हा तीच चूक करीत होता.
वरील तीनही उदाहरणामध्ये दररोज, क्षणोक्षणी, पुन्हा पुन्हा ही शब्द आपणास आवृत्ती दर्शवतात, घटनेची पुनरावृत्ती दर्शवतात, म्हणून यांना आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. अर्थावरून क्रियाविशेषणाचा पडणारा दुसरा प्रकार स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय बघूया. वाक्यातील क्रियेचे स्थळ किंवा ठिकाण दर्शविणाऱ्या शब्दांना स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. यावरील उदाहरण बघूया. येथे, तेथे, तिकडे, जिकडे ही स्थलवाचक क्रियाविशेषणाची उदाहरणं आहेत. स्थलवाचक क्रियाविशेषणाचा पहिला प्रकार स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणार्थ, येथे खूप पाऊस पडत आहे. जिकडे तिकडे हिरवेगार दिसत होते. तिसरं उदाहरण बघूया. तेथे कावळा बसलेला होता. वरील तीनही उदाहरणामध्ये येथे, जिकडे तिकडे, तेथे ही स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणे आहेत. याच्यावरील आणखी काही उदाहरणं बघूया. येथे, तेथे, जिकडे तिकडे, वर, खाली, अलीकडे, पलीकडे, मागे, पुढे इत्यादी ही स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणे आहेत. स्थलवाचक क्रियाविशेषणाचा पुढील उपप्रकार बघूया, गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. गतिदर्शक क्रियाविशेषण अव्ययावरील काही उदाहरणं बघूया. बागेत जाताना पुढून फुगेवाला आला. पुढील उदाहरण बघा, माकडाने तिकडून उडी मारली. वरील वाक्यामध्ये पुढून, तिकडून ही शब्द वाक्यातील क्रियेची गती दर्शवतात, म्हणून यांना गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. क्रियाविशेषणाचा अर्थावरून पडणारा तिसरा प्रकार बघूया, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? व्याख्या बघूया. वाक्यातील क्रिया कशी घडते किंवा तिची रीत दाखविण्यासाठी जे शब्द वापरतात त्यांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. यावरील उदाहरण बघूया. असे, कसे, सावकाश, झटकन असे शब्द वाक्यातील क्रियेची रीत दाखवतात, म्हणून त्यांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा पहिला उपप्रकार बघूया, प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय. यावरील काही उदाहरणे अभ्यासूया. गणेश भरभर चालतो. पुढील उदाहरण, तो फुकट काम करीत नाही. पुढील उदाहरण, ती हळू चालते. भरभर, फुकट, हळू, सावकाश, असे, कसे, आपोआप, उगीच, व्यर्थ ही सर्व उदाहरणे प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची आहेत.
रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा उपप्रकार बघूया, अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय. याच्यावरील काही उदाहरणं बघूया. गणेशने पटकन उडी मारली, सोरा पटपट चालते, लोकांनी चोराला बदाबद मारले. पटकन, पटपट, बदाबद, टप टप, चमचम, झटकन ही सर्व उदाहरणे अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्ययाची आहेत. रीतिवाचक क्रियाविशेषणाचा तिसरा प्रकार बघूया, निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय. यावरील उदाहरण बघूया. गणेश खरोखर आंबा खाणार आहे, मी नक्की औरंगाबादला जाणार आहे, तू खुशाल झोपी जा. खरोखर, नक्की, खुशाल ही शब्द निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्ययाचे आहेत. अर्थावरून क्रियाविशेषण अव्ययाचा पडणारा चौथा प्रकार संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. बघूया. वाक्यातील शब्द जेव्हा क्रियेची संख्या किंवा परिमाण दाखवितो तेव्हा त्याला संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ कमी, जास्त, थोडा, जरा, अगदी, अतिशय इत्यादी ही संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणे आहेत. यावरील अजून उदाहरणं बघूया. तो जास्त बोलतो, विशाल अतिशय हुशार आहे, स्वरा बिलकुल खोटे बोलत नाही. जास्त, अतिशय, बिलकुल ही संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. क्रियाविशेषणाचा अर्थावरून पडणारा पाचवा प्रकार बघूया, प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. वाक्यातील का किंवा ना ही शब्द जेव्हा क्रियापदाला प्रश्नार्थक बनवतात तेव्हा त्यांना प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. यावरील उदाहरण बघूया. तू अभ्यास करते का? तुम्ही पुस्तक वाचाल ना? तू शाळेत जातो का? या ठिकाणी का, ना ही शब्द क्रियापदाला प्रश्नार्थक बनवत आहेत, म्हणून यांना प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. अर्थावरून पडणारा क्रियाविशेषणाचा सहावा प्रकार बघूया, निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय पाहूया. वाक्यातील न किंवा ना ही शब्द जेव्हा क्रियेचा निषेध किंवा नकार दर्शवितात तेव्हा त्यांना निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, तो न विसरता अभ्यास करतो, गणेश न चुकता शाळेत जातो, स्वराने अभ्यास केला तर ना. या ठिकाणी न, ना ही निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय आहेत. क्रियाविशेषण अव्ययाची स्वरूपावरून पडणारे प्रकार बघूया. पहिला प्रकार सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. सिद्ध क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? काही शब्द मुळातच क्रियाविशेषण असतात, त्यांना सिद्ध क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ पुढे, मागे, तेथे, जेथे इत्यादी. काही उदाहरणं बघूया. ती तेथे जाणार होती, गणेश पुढे गेला, स्वरा मागे आली. तेथे, पुढे, मागे ही सिद्ध क्रियाविशेषणे आहेत.
स्वरूपावरून क्रियाविशेषणाचा दुसरा प्रकार बघूया, साधित क्रियाविशेषण अव्यय. साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय यांच्यापासून तयार झालेल्या क्रियाविशेषणांना साधित क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. यावरील उदाहरण बघूया. स्वरा कित्येकदा खरे बोलते, मयुरी पळताना पडली, गणेश दिवसा अभ्यास करतो, तो मोठ्याने बोलला, पावसाच्या धारा वरून कोसळत होत्या. कित्येकदा, पळताना, दिवसा, मोठ्याने, वरून ही साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. स्वरूपावरून पडणारा तिसरा प्रकार बघूया, सामासिक क्रियाविशेषण अव्यय. सामासिक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? काही जोड शब्द किंवा सामासिक शब्द क्रियाविशेषण अव्ययाचे काम करतात. अशा दोन शब्दांना सामासिक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, गणेश दररोज अभ्यास करतो, वासुदेव घरोघर फिरतो, माझी आई रात्रंदिवस कष्ट करते. या ठिकाणी घरोघर, दररोज, रात्रंदिवस ही जी शब्द आहेत ही सामासिक क्रियाविशेषण अव्ययाचे आहेत. सामासिक क्रियाविशेषण अव्ययावरील आणखी काही उदाहरणं बघूया. गैरहजर, दररोज, गैरकायदा, रात्रंदिवस, समोरासमोर, गावोगावी, घरोघरी, यथाशक्ती, आजन्म, हर घडी इत्यादी ही सर्व सामासिक क्रियाविशेषण अव्ययाची उदाहरणे आहेत. Thank you.